नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. नालासोपारा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार राजन नाईक यांनी संपूर्ण मतदारसंघात प्रचार करण्यास सुरुवात केली आहे. या प्रचारादरम्यान नाईक हे त्यांचे कार्यकर्ते व विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या पदाधिकारी यांच्याशी संवाद साधत आहेत व त्यांच्या अडचणी जाणून घेत आहेत. वसई विरार गेल्या तीस वर्षांपासून परिवर्तनाच्या प्रतीक्षेत आहे. वसईत बदल घडवण्यासाठी संपूर्ण ताकदीने सर्वांनी एकत्र येऊन येत्या वीस नोव्हेंबरला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून वसई विरारमध्ये महायुतीचा भगवा फडकवावा असे आवाहन राजन नाईक यांनी मतदारांना केले आहे. यावेळी नाईक यांनी नालासोपारा विधानसभा अंतर्गत येणाऱ्या विरार रेल्वे पश्चिम विभागातील रेल्वे प्रवाशांची भेट घेतली. तसेच फुटपाथवर व्यवसाय करणारी व्यक्ती व नागरिकांच्या भेटी घेतल्या. विरार रेल्वे स्थानकावर असलेल्या गर्दीमुळे होणारा त्रास पाहता लवकरात लवकर विरार ते बोरिवली दरम्यान पाचवी व सहावी रेल्वे लाईन व्हावी यासाठी सर्वार्थाने मी प्रयत्न करेन, जेणेकरून जनतेला या त्रासापासून मुक्ती मिळेल असे त्यांनी मतदारांना आश्वासन दिले. तसेच फुटपाथवर व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांसाठी महानगरपालिकेमार्फत व्यापारी संकुल निर्माण करण्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन असेही ते प्रचारादरम्यान म्हणाले. या प्रचारात उपस्थित महिला मतदारांशी संवाद साधला असता लाडक्या भावाची सत्ता येण्यासाठी त्याच्या लाडक्या बहिणी सदैव तत्पर असतील अशी प्रतिक्रिया उपस्थित महिलांनी जागरूक वसईच्या संपादिका सौ सोनल महाडिक यांना दिली. धन्यवाद. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा.